नमस्कार मित्रांनो, आजच्या करिअर मंत्रा या मालेत मी अश्लेषा तुमचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजच्या तरुण पिढीची अनेक स्वप्न असतात आणि ती पूर्ण करण्यासाठी नोकरी हा एक महत्त्वाचा टप्पा असतो. एक चांगली नोकरी मिळाली की अनेक जण सेटल झाल्याचं समाधान बाळगतात, पण अनेकांची स्वप्न फक्त एवढ्यापुरतीच मर्यादित राहत नाहीत. स्वप्नांना नोकरीच्या चौकटीत न ठेवता उद्योजकतेची दिशा देणं ही आजच्या काळाची गरज आहे. तर मित्रांनो, आजच्या या मुलाखतीत आपण याच विषयावर बोलणार आहोत, ज्यांनी नोकरी सांभाळून स्वतःचा उद्योग सुरू करण्याचं धाडस केलं. आपल्यासोबत आहेत सिल्वर मायक्रोसिस्टमचे डायरेक्टर श्री गणेश पडोळे. त्यांच्या नोकरी ते उद्योजक अर्थात EMPLOYEE ते ENTERPRENEUR या प्रवासाबद्दल आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊयात. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं करिअर मंत्रा या मालेत. सर, माझा पहिलाच प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही मागच्या 14 वर्षापासून बिझनेस या क्षेत्रात आहात, तर तुमच्या प्रवासाबद्दल आम्हाला काय सांगाल तुम्ही?
ॲक्च्युली माझे जे एज्युकेशन आहे ते कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये झालेलं आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर मी MTech पण केलेलं आहे आणि नियर अबाउट मला 18 वर्षाचा अनुभव आहे, ज्यात मी जॉब पण केलेला आहे आणि बिझनेस पण केलेला आहे. त्याच्यामुळं दोन्ही प्रकारचा मला अनुभव आहे. आणि सध्या आम्ही जे कंपनी चालवतो आहे त्याच्यामध्ये आम्ही सेल्सफोर्स CRMमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करतो आणि मुलांना ट्रेनिंग पण देतो. आणि मुलांना ट्रेनिंग देऊन आम्ही त्यांना प्लेस पण केलेलं आहे.
हां. अच्छा.
तर या प्रकारची जर्नी आहे.
सर, नोकरी सुरू असताना व्यवसायाकडे देखील आपला कल पडू शकतो, याबद्दल म्हणजे ही कल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
ते पर्सन टू पर्सन व्हॅरी करते. ॲक्च्युली आपण जेव्हा पण एखादं क्षेत्र निवडतो तर आपण त्याला बाय चान्स किंवा बाय चॉईस असं निवडतो.
हं.
जर तुम्ही बाय चॉईस जर एखादं क्षेत्र निवडलं तर मग तुम्ही त्यातच तुमचं करिअर करायला पाहिजे, कारण ते तुमचं इंटरेस्टचा पार्ट आहे. पण जर तुम्ही एखादं क्षेत्र बाय चान्स म्हणून निवडलं आहे, म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जायचं होतं तिथे न जाता तुम्ही बाय चान्स कुठल्या दुसऱ्या क्षेत्रामध्ये आलेले आहात, त्याच्यामुळे तुमचे स्वप्न पूर्ती होऊ शकत नाही.
हं. हां.
किंवा समजा तुम्ही बाय चान्स एखादं जॉब केला जरी, इवन बिझनेस जरी केला, तर त्यात तुम्ही सक्सेसफुल होऊ शकत नाही. कारण सक्सेसफुल होण्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं 100% देणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि 100% आपण त्याच गोष्टीमध्ये देऊ शकतो जे तुम्ही बाय चॉईस करता, तुमच्या इच्छेनुसार करता.
हं. हं, हं.
त्याच्यामुळं असं मला वाटतं की बाय चॉईस आणि बाय चान्स हे तुम्ही बघायला पाहिजे. ते जॉब असो किंवा मग तुमचं बिझनेस असो. पण मला असं वाटते की मी ज्या क्षेत्रामध्ये गेलेलो होतो जॉबच्या, ते माझं बाय चान्स होतं.
अच्छा.
आणि झालं पण असं होतं की मला ITमध्येच जायचं होतं, पण मी टीचिंग फील्डमध्ये आणि ॲक्च्युली प्रॉब्लेम हा पण झाला होता की 2007मध्ये रिसेशन पण आलं होतं, त्याच्यामुळं तो एक <clears throat> by chance म्हणून मी त्या क्षेत्राकडे वळलो होतो.
हां.
पण नंतर मला हळूहळू कळत गेलं की आपलं हे क्षेत्र नाही आहे, आपलं IT एक क्षेत्र आहे.
बरोबर.
आणि जेव्हा IT क्षेत्रामध्ये वळलो जॉब करता वेळेस, त्यावेळेस कळलं की नाही, आपलं हे नाही, त्याच्यात पुढं पण आपण जाऊ, काही तर करू शकतो, म्हणजे बिझनेस करू शकतो, कारण काही लिमिटेशन्स असल्यामुळं.
हं. हां.
त्याच्यामुळं मग मी नोकरी करून व्यवसायाकडे वळलो.
अच्छा. सर, व्यवसायाकडे वळल्यानंतर या क्षेत्रातले तुमचे सुरुवातीचे दिवस कसे होते?
सुरुवातीचे दिवस तर खूप जास्त चॅलेंजिंग होते, पण चॅलेंजेस वेगवेगळ्या प्रकारचे असतात.
हां.
पण एक मी गोष्ट छान केली होती की ज्यावेळेस मी जॉब करत होतो त्याचवेळेस मी बिझनेसचे आयडिया पण एका पेपरवरती लिहिलं.
हं.
पण मला कळलं की एखादं बिझनेस करायचा, व्यवसाय करायचा, तर त्यासाठी कॅपिटल असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि तुम्ही अगदी जॉब सोडून जर बिझनेस मागं लागलात, कॅपिटल तुमच्याकडे तेवढं नसताना, तर तो बिझनेस नक्की तुमचा फेलच होणार.
हां. हं.
त्याच्यामुळं मी काय केलं, जॉब करते वेळेस थोडं कॅपिटल जमा केला, हळूहळू हळूहळू एक बिझनेस सुरू केला आणि जोपर्यंत तो बिझनेस खूप चांगला फ्लोमध्ये नाही आला तोपर्यंत मी जॉब नाही सोडला.
हां.
जेव्हा मला कळलं, जेव्हा मी कॉन्फिडन्समध्ये आलो की आता हा बिझनेस चांगला चालणार, त्यावेळी मी जॉब क्विट केला आणि टोटली मग बिझनेस सुरू केला. पण तोपर्यंत माझ्याकडे कॅपिटल पण येऊन गेलं होतं आणि एक टाईपचं कॉन्फिडन्स. तर तो त्याचा रूलच आहे की जर तुम्हाला बिझनेस करायचा असला तर ते तुमचं एक रिस्क आहे, पण ते रिस्क तुम्ही कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायला पाहिजे.
हां. बरोबर. बिझनेस म्हटलं की रिस्क ही आलीच, ती कुठल्याही क्षेत्रात असो. सर, जर एखाद्या व्यक्तीने व्यवसायाकडे जाण्याचा निर्धार केलाच आहे, तर तो निर्धार हाती घेतल्यावर कोणत्या अडचणी साधारणपणे येऊ शकतात?
सगळ्यात पहिली अडचण म्हणजे तुम्हाला आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो.
हां.
पण जसं की मी सांगितलं की जर तुम्ही तुमचं कॅपिटल बिझनेस सुरू करण्याच्या आधीच जर जमवून ठेवलं, म्हणजे तुमचं जर रिस्क तुम्ही कॅल्क्युलेट करून ठेवली तर तुम्हाला हा प्रॉब्लेम फेस नाही होणार, जो की मी आर्थिक अडचणीची गोष्ट करतोय.
हं. अच्छा.
त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही एखादा बिझनेस सुरू करता त्यावेळेस तुमचा अचानक पगार पण बंद होतो.
हं. बरोबर.
तर तसं न करता मग जेव्हा तुमचा पगार सुरू असतो जॉबमध्ये त्यावेळेसच थोडं पैसे जमवून मग बिझनेस हळूहळू जर सुरू केला तर तुम्हाला तेवढं कॅपिटलचा प्रॉब्लेम जाणार नाही.
हां.
त्याच्यामुळे जॉब करता करता तुम्ही बिझनेस जर पॅरलेली सुरू केला तर ते कधीही चांगलं आहे, कारण हळूहळू तुम्हाला बिझनेसमध्ये एक अनुभव पण येत असतो.
बरोबर सर.
त्याच्यामध्ये आणखी एक इश्यू हा आहे की अनुभव आणि कौशल. जर जॉबमध्ये कसं आहे की तुम्ही मोस्ट ऑफ the एका स्किलवरती काम करत असता. जसं की मी टीचिंग फील्डमध्ये होतो, असिस्टंट प्रोफेसर.
हां.
नागपूरमधले काही दोन नामांकित इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, तिथे मी असिस्टंट प्रोफेसर होतो.
अच्छा. हां.
तर मला असं कळलं की मी एका स्किलवरती काम करतो आहे आणि ती पण स्किल मी पूर्णपणे यूज करत नव्हतो, कारण तिथे फक्त टीचिंगच चालत नाही. कुठलेही जर आपण टीचिंगच्या क्षेत्रामध्ये गेलो तर टीचिंग चालत नाही, तर डॉक्युमेंटेशन, क्लरिकल वर्क हे सगळं चालणारच आहे.
बरोबर.
पण बिझनेस असा आहे की तुम्हाला तिथे तुमचे मल्टिपल स्किल कामामध्ये आणावं लागते. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही बिझनेस केलं तर त्यात तुमचं मार्केटिंग स्किल आलं, फायनान्सचं स्किल, त्याच्यानंतर तुमचं सेल्स, त्याच्यानंतर तुमचं सर्व्हिस, ह्या सगळ्या गोष्टी आल्या तर साहजिकच तुम्ही ॲटोमॅटिक तुमचं जे स्किल आहे ते तुमचं वाढतं, तुमचा अनुभव वाढतो.
हं.
त्याच्यानंतर तुम्हाला एक स्थिरतेचा पण अभाव जाणवतो, कारण नोकरीत कसं असतं, तुम्हाला एक ठरलेला पगार असतो, तो मिळतो.
हं.
बिझनेसमध्ये तसं होत नाही. बिझनेसमध्ये एक नेहमीच अनिश्चितता असते की तुमचं खरंच तेवढं इन्कम होणार आहे की नाही होणार आहे. पण जर तुम्ही तुमचं प्लॅनिंग, बिझनेस प्लॅनिंग व्यवस्थित जर करून ठेवलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये फायदाच होईल. त्याच्यानंतर थोडे स्पर्धा पण असतात, मोठे मोठे चॅलेंजेस, कारण मार्केटमध्ये मोठे मोठे खेळाडू पण आहे.
हं.
पण तुमचं जर प्लॅनिंग चांगलं असलं तर नक्कीच तुम्ही याच्यावर मात करू शकता.
बरोबर सर. व्यवसाय म्हटलं की ही काही साधी गोष्ट नाही आहे. तुमच्या प्रवासामध्ये तुम्ही बरेचसे अडथळे पण फेस केले असतील. तर अपयशांना तुम्ही या सगळ्या प्रवासादरम्यान कसं हाताळलं?
बघा, कुठलंही क्षेत्र म्हटलं, ते जॉब असो किंवा बिझनेस असो, आणि मेनली बिझनेसमध्ये अपयश कधीकधी येऊ शकतंच.
हां. बरोबर.
तर तुम्ही जे अपयश आलेलं आहे तर तुम्ही ते अपयश स्वीकारायला पाहिजे.
हं.
म्हणजे तुम्ही हे स्वतःला विचारायला पाहिजे की तुम्ही त्यात काय काय चूक केली, कारण माणसाचा हा स्वभावच आहे चूक करणं, पण वारंवार ते चूक करणं हे नुकसानदायक राहू शकते. त्याच्यामुळे तुम्ही काय चूक केली हे तुम्हाला कळायला पाहिजे आणि त्यात तुम्ही सुधारणा करायला पाहिजे, पहिली गोष्ट.
हां.
दुसरं, तुम्ही बिझनेस म्हटलं म्हणजे की फक्त पैसा या दृष्टीने न पाहता एक त्यातून शिकण्याची संधी म्हणून पाहायला पाहिजे.
हं.
म्हणजे जर तुम्हाला एखादं फेलियर मिळालं तर ते तुमच्यासाठी लेसन असायला पाहिजे, डिप्रेशन नसायला पाहिजे.
बरोबर. हां.
त्यात तुम्ही नव्या दृष्टीने पुन्हा प्रयत्न करायला पाहिजे.
हं.
आणि बिझनेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमची दृष्टी हे दीर्घकालीन ठेवायला पाहिजे.
अगदीच. सर, तुम्ही नोकरीसोबतच व्यवसाय सुरू केला. तुमचा इतके वर्षांचा दोन्ही सांभाळत तुम्ही हे व्यवसाय सुरू केला. तुमचा अनुभव खूप याच्यात दांडगा राहिला आहे. तर नोकरी सुरू असताना नोकरीची मानसिकता सोडून उद्योजकतेची मानसिकता तुम्ही कशी काय तयार केली?
ते खूप सोपी आहे की तुम्ही आधी हे स्वतःला विचारायला पाहिजे की तुमचं लाईफमध्ये टार्गेट काय आहे.
आणि त्यानंतर ते टार्गेट तुमचं जॉबमुळं पूर्ण होऊ शकतं की एक बिझनेसमुळं पूर्ण होऊ शकतो, हा प्रश्न तुम्ही स्वतःलाच विचारायला पाहिजे.
बरोबर.
आणि तुम्ही एका पेपरवरती हे पॉईंट्स काढायला पण पाहिजे, कारण कसं आहे, जॉब म्हटलं की त्यात भरपूर काही लिमिटेशन्स आहेत.
हां.
सगळ्यात आधी तर तुमच्याकडे एक टाईमची डिपेंडन्सी असते, म्हणजे तुम्ही टाईम वाईज फ्रीडम तुम्हाला नसते.
हां.
त्याच्यामुळं आपल्या डोक्यात काय असते की सकाळी 10 वाजता जॉबला जायचं, 5 वाजता घरी यायचं आणि रिलॅक्स करायचं.
बरोबर.
जर तुम्हाला श्रीमंत व्हायचंच आहे, आणि फक्त श्रीमंत म्हटलं म्हणजे पैशानेच नाही, एक सगळ्याच प्रकारे म्हणजे एक फ्रीडम आपण त्याला म्हणू, ते जर तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला बिझनेस ते गोष्ट देऊ शकते.
हं.
कारण त्याचा प्रॉब्लेम हा आहे की एक मी सांगितलं, टाईम तुमचं डिपेंडंट असते, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढं फ्रीडम नसते, लेस फ्रीडम असते आणि तुम्ही तुमचं तेवढं स्किल यूज करू शकत नाही आणि थोडं टेक्निकल वर्क पण तेवढं वाईट नसतं जेवढं बिझनेसमध्ये तुम्ही करू शकता. जसं मी मागच्या वेळेस डिस्कस केलं आता की बिझनेसमध्ये तुम्हाला एक वर्सटाईल पर्सनॅलिटी बनवायची असते, मल्टिपल स्किलवरती काम करायचं असते.
हं.
तर या सगळ्या गोष्टी आहे. तर एकंदरीत विचार हा आहे की तुम्ही तुमच्या लाईफचं आधी प्लॅनिंग करायला पाहिजे की तुम्हाला काय काय मिळवायचं आहे आणि ते तुम्हाला जॉबमधून मिळू शकते की बिझनेसमधून मिळू शकते, हे तुम्ही डिसाईड करायला पाहिजे आणि त्यानुसार मग तुम्ही जॉब किंवा बिझनेस तसं डिसाईड करायला पाहिजे.
हां. बरोबर. अगदीच सर. सर, तुम्ही जेव्हा या व्यवसायाची सुरुवात केली तर त्यावेळेला आत्मविश्वास तुम्ही कसा काय वाढवला?
आत्मविश्वास वाढवण्याची माझ्या दृष्टिकोनातून पहिली पायरी आहे ज्ञान मिळवणं.
अच्छा.
जर तुम्ही ज्ञान जर मिळवलं तर तुमचं कॉन्फिडन्स ॲटोमॅटिक वाढेल.
नक्कीच.
कुठल्या जरी तुम्ही क्षेत्रामध्ये गेले तर विदाऊट नॉलेज काहीच नाही, त्याच्यामुळं ते. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा जो बिझनेस प्लान आहे तो जर व्यवस्थित करून ठेवला, एखादी एक्सपर्टची त्याच्यामध्ये मदत घेतली तर तुमची तयारी खूप चांगली राहील आणि तुम्हाला हा कॉन्फिडन्स राहील की माझी तयारी चांगली आहे, त्याच्यामुळे तुमचा आत्मविश्वास हा स्वतःच वाढतो.
हं. बरोबर सर.
त्याच्यानंतर बिझनेसमध्ये एकदम लगेच सुरुवात आणि घाईघाईत सुरुवात करण्यापेक्षा ती हळूहळू हळूहळू केलेली बरी असते. आणि जसं की मी आधी सांगितलं की अपयश जरी आलं तरी त्याच्यामधून काहीतरी शिकण्याची संधी आहे हे म्हणून जर तुम्ही व्यवसायात उतरलेत तर तुमचा विश्वास एक चांगल्या लेवललाच राहील.
हां. बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं ते जॉब असो किंवा मग व्यवसाय असो, तुम्ही योग्य लोकांमध्ये राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे.
हं.
तसंच बिझनेसमध्ये जर तुम्ही योग्य लोकांसोबत राहिले तर तुम्हाला त्यांची जी काही ॲक्शन असते, येणारा काळ कसा आहे याच्यानुसार तुम्ही डिसिजन घेऊ शकता. त्याच्यामुळं सांगण्याचं एवढंच की योग्य लोकांमध्ये राहून तुम्ही योग्य ते निर्णय नक्कीच घेऊ शकता, त्याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. त्याच्यानंतर तुम्ही आरोग्य याकडे पण तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे, कारण तुमचं आरोग्यच व्यवस्थित नसेल तर मग तुम्ही बिझनेसमध्ये आत्मविश्वास ठेवूच कसे शकता, हा पण एक प्रॉब्लेम आहे.
हं. बरोबर सर.
व्यवसाय म्हटलं की खरं तर हे एकट्या दुकट्याचं काम नसतं, चार लोकांची साथ पण आपल्याला लागते. तर या व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये टीम मॅनेजमेंटचा तुम्हाला अनुभव कसा काय लाभला?
नक्कीच. ज्यावेळेस मी बिझनेस प्लॅनिंग सुरू केली त्यावेळेस मी थोडंसं बिझनेसबद्दल अभ्यास पण केला होता.
हां.
जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं की बिझनेस सुरू करण्याच्या आधी तुम्ही आधी त्याचं नॉलेज मिळवणं महत्त्वाचं आहे.
बरोबर. हं.
तर तुम्ही जर नॉलेज मिळवलं, जसं मी नॉलेज मिळवलं, त्याच्यामधून मला हे समजलं की टीममध्ये योग्य व्यक्तीला जर तुम्ही योग्य काम दिलं तर तुमचा जो सक्सेस रेट आहे तो खूप जास्त वाढतो.
हं. हां.
त्याच्यानंतर तुम्ही जे तुमच्या अंडरमध्ये एम्प्लॉईज आहेत त्यांच्या कामाबद्दल आणि विशेष म्हणजे त्यांच्याबद्दल तुम्ही विश्वास दाखवायला पाहिजे. कधीकधी काय असतं की EMPLOYEEला आपण जे काम दिलं तो करतो, तरी बॉस विना कारण त्यांना रागवत असतो, विश्वास दाखवत नाही.
हां.
त्याच्यामुळे हळूहळू जो EMPLOYEE असतो त्याचा पण विश्वास जरा, त्याचा पण कॉन्फिडन्स जरा डाऊन होतो, कनेक्ट जरा कमी होतं.
दोघांमधलं नातं थोडं कनेक्ट जरा कमी होतं.
त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे, त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे, तर नक्कीच ते एक चांगलं काम करतील. त्याच्यानंतर टाईम मॅनेजमेंट तुम्ही त्यांना घालून द्यायला पाहिजे.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना रिस्पेक्टेबल पेमेंट द्यायला पाहिजे.
बरोबर.
जर तुमचा EMPLOYEE खूप चांगला काम करतो पण त्याला जर रिस्पेक्टेबल पेमेंट मिळत नसेल तर तो काम पण बरोबर करणार नाही, आणि जर तो काम करणार नाही तर मग टाईम जे टीम मॅनेजमेंटचं आपण गोष्ट करतोय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आल्याशिवाय राहणार नाही.
हं.
त्याच्यामुळे हे सगळं आपण प्रॉपरली जर हाताळलं तर नक्कीच बिझनेस एक सक्सेसफुल बिझनेस होऊ शकतो.
बरोबर सर. बिझनेस या क्षेत्रामध्ये पुढच्या 5 वर्षात कोणकोणत्या संधी आहे असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच, कारण मी एक टेक्निकल पर्सन असल्यामुळं टेक्निकली जास्त गोष्ट करू शकतो. तर मी जे बघतोय आता की आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही दुनिया आहे, त्याच्यामुळं प्रत्येकाने ते आत्मसात करावं. आणि जर आपण त्याबद्दल काही बिझनेस करू शकलो, आता तुम्ही जर इंटरनेटवर गेलात तर तुम्ही जर एखादी तुमची फोटो अपलोड केली तर तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या फोटो त्याच्या बनवून मिळतात.
हं.
त्याच्यामुळे येणारा काळ हा AIचा आहे. तर AIमध्ये जर आपण बिझनेस सुरू करू शकलो, विशेष म्हणजे स्टार्टअप, तर सक्सेसफुल होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. त्याच्यानंतर एक समोर, कारण AI आल्यामुळं आता समोर जाऊन सायबर सिक्युरिटी हा पण एक खूप मोठा मुद्दा राहणार आहे. कारण आपण आता जरी पेपरमध्ये वाचलं, न्यूजपेपरमध्ये, तर तिथे सायबर अटॅक्स असे भरपूर तुम्हाला हेडलाईन्स वाचायला मिळणार.
अगदीच. हं.
तर सायबर सिक्युरिटी एक खूप जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये पण आपण बिझनेस सुरू करू शकतो. त्याच्यानंतर जे क्लाउड प्लॅटफॉर्म, जे की आमचीच कंपनी काम करते सेल्सफोर्सवरती, जे की एक CRM cloud platform आहे, त्याला पण एक खूप चांगली संधी आहे.
हं.
त्याच्यानंतर जर आणखी याच्या बाहेर जर निघून बोलायचं झालं तर एक हेल्थ केअर सेक्टर पण खूप चांगलं आहे, त्याच्यामध्ये पण बिझनेस आपण सुरू करू शकतो.
अच्छा.
त्याच्यानंतर जे ग्रीन एनर्जी आहे, सोलार वगैरे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर जे OTT platforms आहेत, कंटेंट क्रिएटर वगैरे, तर जे आता युवा पिढी आहे त्यांनी याच्यामध्ये बिझनेस ते करू शकतात आणि व्यवस्थित सक्सेसफुल होऊ पण शकतात.
नक्कीच सर. कर्मचारी आणि नवउद्योजकांसाठी तुमचा काय सल्ला असेल, जे नवउद्योजक या क्षेत्रात येऊ पाहतात त्यांच्यासाठी?
नक्कीच. तर नव उद्योगांसाठी हा सल्ला राहील की त्यांनी आधी तर व्यवस्थित स्किल घ्यावं, एज्युकेशन घ्यावं.
हां.
त्याच्यानंतर जोखीम घेण्याची त्यांनी प्रवृत्ती वाढवायला पाहिजे.
नक्कीच.
जोखीम घ्यायला पाहिजे, पण ते विचारपूर्वकच घ्यायला पाहिजे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की मी पण स्टार्ट कसं केलं होतं, मी नुसतं बिझनेसमध्ये नाही आलो. आधी मी माझं कॅपिटल तयार केलं आणि ते कॅपिटल तयार झालं कशामुळं, एक जॉब केल्यामुळं.
हां.
त्याच्यामुळं जोखीम घ्यायला पाहिजे, पण ती जोखीम तुमची विचारपूर्वक असायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला एक आर्थिक व्यवस्थापन पण करता यायला पाहिजे. त्याच्यानंतर तुमचे जे उद्दिष्ट आहे बिझनेस करण्याबद्दलचे ते अगदी स्पष्ट असायला पाहिजे.
हां. बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही तुमची टीममध्ये काम करायला पाहिजे आणि विशेष म्हणजे तुम्ही तुमची नेटवर्किंग तुम्हाला जेवढी वाढवता येईल तेवढी तुम्ही तुमची नेटवर्किंग वाढवायला पाहिजे.
अगदीच.
त्याच्यानंतर समजा अपयश आलंच तर ते तुम्ही स्वीकारायला पाहिजे आणि जसं मी आधी सांगितलं की त्यात काय तुमचं चूक झाली त्याच्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे. बिझनेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या ग्राहकाला समजायला पाहिजे. ज्यांनी ग्राहकाला समजलं, त्यांची रिक्वायरमेंट समजली, तो बिझनेस सक्सेसफुल झाल्याशिवाय राहत नाही.
बरोबर. बरोबर सर. तुम्हाला सर बिझनेस या क्षेत्रामध्ये इतक्या वर्षांचा अनुभव आहे, तुम्ही अगदी सुरळीतपणे हा हाताळत देखील आहात. तर यशाची खरी व्याख्या तुमच्या दृष्टीने काय आहे?
नक्कीच. यशाची खरी व्याख्या माझ्याप्रमाणे ही आहे की तुमचे जे स्वतःचे उद्दिष्ट आहे ती पूर्ण व्हायला पाहिजे.
हां. बरोबर.
दुसरं की तुमचं जे जीवन आहे, फक्त बिझनेस केल्याने तुमचं जीवन पूर्ण होत नाही, तर एक आपली फॅमिली असते, एक फ्रेंड सर्कल पण असते, थोडं एन्जॉय पण करायचं असते. तर तुमचे जे जीवन आहे तुम्हाला संतुलित प्रकारे जगता यायला पाहिजे. स्वतःपुरतेच मर्यादित न राहता तुम्ही इतरांना पण फायदा पोहोचवायला पाहिजे.
हां.
कोणाला मदत करून असो, टेक्निकल मदत करून असो, काही पण तुम्ही इतरांना पण एक ज्याला आपण म्हणतो की आपण सोसायटीला मदत करायला पाहिजे.
बरोबर.
त्याप्रकारे अपयश जर तुम्ही आलंच तर त्यात गुरफटून न राहता त्यावर मात करून तुम्ही पुढे वाढायला पाहिजे.
हां.
आणि जॉब असो किंवा बिझनेस असो, शेवटी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुमचं आत्मसंतोष व आत्मविश्वास.
बरोबर सर. सर, जाता जाता आमच्या युवा श्रोत्यांना तुम्ही काय एक शेवटचा संदेश द्याल?
बघा, मी सगळ्या युवा श्रोत्यांना हा संदेश देईल की आपल्या भारतामध्ये मी जो डेटा काढलेला त्याच्यानुसार वय 21 ते 30च्या मधात 25 करोड तरी संख्या आहे, ज्यात फक्त 9 करोड लोकांना, कोटी लोकांना जॉब आहे आणि आताही नियर अबाउट 15 कोटी युवा ॲक्टिवली जॉब पाहत आहे.
हां.
तर जर बिझनेस असला तर त्याला आपण इझिली जॉब देऊ शकतो.
बरोबर.
तर तुम्ही एक बिझनेसकडे पण पाहायला पाहिजे, त्यात तुम्ही काय करता येईल आधी प्लॅनिंग, आधी तर तुम्ही शिकायला पाहिजे. आणि मला तर हे वाटते की युवा पिढीनी आता जरा समोर येऊन जॉब पुरतंच मर्यादित न राहता एक जॉब क्रिएटर जर तो बनू शकला तर आपला भारत खूप लवकर पुढे जाईल.
बरोबर सर. नक्कीच सर, या मुलाखतीच्या माध्यमातून जे काही कर्मचारी, नोकर वर्ग आहे, जे उद्योजक बनण्याचं स्वप्न बघतात, त्यांच्या पंखांना नक्कीच चालना मिळाली असेल. खरं तर या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही व्यवसाय क्षेत्रातल्या नव्या संधीबद्दल प्रकाश टाकला. नवउद्योजकांनी कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे त्यावर देखील तुम्ही खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. धन्यवाद सर, या मुलाखतीसाठी तुम्ही आजच्या स्टुडिओमध्ये उपलब्ध झालात, यासाठी सर्व आकाशवाणीतर्फे मी तुमचं मनापासून आभार मानते.
खूप खूप धन्यवाद.